2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींचा चेहरा समोर आल्याच्या नंतर मणिशंकर अय्यर सारख्यांनी चायवाला देश का पंतप्रधान कभी नहीं बन सकता. एक सर्वसामान्य कुटुंबातली व्यक्ती जो प्रत्यक्ष संघर्ष करून त्याच्या संघटनेमध्ये पण एका पदावरती पोहोचलेला आहे, तिथून जेव्हा त्याच्यावरती गुजरातची जबाबदारी दिली तेव्हा तो साधा आमदारसुद्धा नव्हता आणि तो मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं त्यानं सलग 12 वर्ष गुजरातमध्ये कारभार करून दाखवला, प्रशासकीय पातळीवरती पण बदल घडवून आणले, तिथला राज्याचा GDP कसा बदलून दाखवला, असंख्य गोष्टी आकड्यातून समोर आहे. त्याच्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती याच पद्धतीने अतिशय घाणेरड्या असा चौकीदार चोर है या नावानं हल्ला केला गेलेला होता. नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. बिहारमध्ये निवडणुकीची हवा तापलेली आहे आणि वोट अधिकार यात्रा राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांनी सुरू केलेली. त्याच्यामध्ये कालचा जो प्रसंग आहे, म्हणजे परवाचा प्रत्यक्षामध्ये कालचाच, की एका ठिकाणी त्यांची सभा झाल्याच्या नंतर हे नेते उतरले आणि त्या मंचावरती चढून त्यांच्या एका कार्यकर्त्याने नरेंद्र मोदी यांना आईवरून शिवी घातली आणि त्याच्यावरून सगळा गदारोळ चालू आहे. वस्तुतः असा प्रकार एक तर नाही व्हायला पाहिजे, सार्वजनिक व्यासपीठावरती तर बिलकुल नाही व्हायला पाहिजे. आणि जेव्हा निवडणुकीचं असं संवेदनक्षम वातावरण असतं त्या काळामध्ये जर असं काही घडलं तर त्याचा फायदा विरोधक नेहमीच घेत असतात, त्याही दृष्टीनं नाही व्हायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही कोणाच्याही आईवरती शिवी देणे आणि त्यातही पुन्हा त्यांच्या आईचं निधन झालेलं आहे अशा ह्याच्यावरती पार्श्वभूमीवरती हे प्रकरण गंभीर होतं. खरं तर हा विषय लगेच मिटू पण शकला असता, जसं त्यांनी तिथं दिलगिरी व्यक्त केली, मोठ्या नेत्यांनी पण त्याच्यावरती काही कारवाई करावी. प्रत्यक्ष जो अधिकृतरित्या कार्यकर्ता असेल पक्षाचा तर त्याला निलंबित करावं, दिलगिरी व्यक्त करून संपवावा विषय. खरं तर नेमकी अडचण मी तुम्हाला सांगतोय ती इथे आहे. आम्ही जे वारंवार आक्षेप घेतो आहोत, आताची गोष्ट नाही सांगत मी तुम्हाला. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींचा चेहरा समोर आल्याच्या नंतर मणिशंकर अय्यर सारख्यांनी चायवाला देश का पंतप्रधान कभी नहीं बन सकता अशा घाणेरड्या पद्धतीनं जे वक्तव्य केलेलं होतं आणि एक सर्वसामान्य कुटुंबातली व्यक्ती जो प्रत्यक्ष संघर्ष करून त्याच्या संघटनेमध्ये पण एका पदावरती पोहोचलेला आहे, तिथून जेव्हा त्याच्यावरती गुजरातची जबाबदारी दिली तेव्हा तो साधा आमदारसुद्धा नव्हता आणि तो मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं त्यानं सलग 12 वर्ष गुजरातमध्ये कारभार करून दाखवला, प्रशासकीय पातळीवरती पण बदल घडवून आणले, तिथला राज्याचा GDP कसा बदलून दाखवला, असंख्य गोष्टी आकड्यातून समोर आहे.
हे सगळं असताना कायम त्यांच्या पोटी आकसाने वैयक्तिक पातळीवरती चायवाला पंतप्रधान कभी नाही बन सकता. 2014च्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरची गोष्ट आहे. वैयक्तिक तुम्ही त्याच्यावरती हल्ला केला होता. त्याच्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती याच पद्धतीने अतिशय घाणेरड्या असा चौकीदार चोर है या नावानं हल्ला केला गेलेला होता. त्याच्या आधी म्हणजे मी विधानसभांच्या निवडणुकीचे तर संदर्भच घेत नाही. कायमस्वरूपी वैयक्तिक पातळीवरती हल्ले करून, बरं प्रत्येक वेळी हल्ले केल्याच्या नंतर त्याचा सगळ्यात जास्त फायदा मोदींना झालेला दिसून आला. म्हणजे सर्वसामान्य लोक अशा पद्धतीच्या विषारी प्रचाराला बळी पडत नाहीत. उलट त्याची प्रतिक्रिया जी उमटते ती त्यांच्या बाजूची असते मोदीसारख्यांच्या. आणि तिसऱ्यांदा 2024च्या निवडणुकीमध्ये सगळा प्रचार करून वैयक्तिक पातळीवरती शिव्या देऊन खडगेंनी तर त्याला रावण म्हणलेलं होतं, सनातनला शिव्या दिल्या, बाकी सगळं म्हणलं. त्यांचं बहुमत जरी गमावलं तरी प्रत्यक्ष सत्ता त्यांचीच आली. इतकंच नाही, त्या सत्तेवरती NDAनं सुद्धा नेतेपदी म्हणून प्रत्यक्ष मोदींचीच निवड केली. मोदींची पूर्णपणे कमांड त्या सगळ्या प्रशासनाच्या ह्याच्यावरती भाजपवरती तर आहेच, पण NDA आघाडीवर पण दिसून आली. मग याचा उपयोग काय? आताचा जो मुद्दा आहे की मोदींना अजून मोदींनी तिथं प्रचारही सुरू केलेला नाही. एक दोन काहीतरी सभा वेगवेगळ्या निमित्ताने घेतलेल्या आहेत. मोदींवरती शिव्या द्यायचे काय विषय होता खरं तर? वोट चोर, वोट चोर, वोट चोर नावानं बोंबाबोंब केली. सर्वोच्च न्यायालयाने ते फेटाळून लावलं सगळं. SIR पूर्णपणे चालू आहे आता. म्हणजे हा Video तुमच्या समोर आज 30 तारखेला येतोय, उद्या 31 तारीख शेवटची तारीख आक्षेप घ्यायची आणि 31 तारखेला हा विषय संपतो आहे. एवढं सगळं असताना सुद्धा जेव्हा की तुम्हाला माहिती आहे ही सगळी अडचण काय आणि कशी आहे ते, प्रशासनाच्या पातळीवरती म्हणजे त्यांच्या नावानं पण बोंब मारल्या, वैयक्तिक त्या निवडणूक आयुक्तांच्या नावानं यांनी शिव्या घातल्या, तुम्हाला बघून घेऊ अशी धमकी जेव्हा राहुल गांधींनी दिली, म्हणजे तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना काय सांगायला लागलं की तुम्हाला एकदम म्हणजे पूर्णपणे त्याला वातावरण तयार करून देणे, पेटवणे ज्याला आपण म्हणतो ना, उकसवणे, त्या पद्धतीनं तुम्ही तुमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत किंवा तुमचे जे समर्थक आहेत त्यांना असं भडकून दिल्या गेलं. मग शेवटी तुम्ही वारंवार ही बोंब केली, वोट चोर गद्दी चोर, वोट चोर गद्दी छोड वगैरे सगळी बोंब केली. प्रत्यक्षामध्ये बिहारमध्ये ज्यांचे नावं नाहीयेत त्यांना समोर घेऊन या म्हणलं ते नाही आले, अजूनही एक दिवस शिल्लक आहे. सर्वोच्च न्यायालयाने हेच सांगितलं की तुमचे जे आक्षेप आहेत तुम्ही जिथं जा ना, प्रत्यक्ष निवडणूक आयोग बसलेला आहे ना, अजून सुद्धा याद्या दुरुस्तीचं काम चालूच आहे ना. संपूर्ण एक महिना हा ऑगस्टचा महिना हे सगळं चालू होतं, उद्या शेवटचा दिवस आहे, पण त्याच काळामध्ये तुम्ही ती वोट अधिकार यात्रा काढता आणि तिथे शिव्या घालता.
आम्ही जे मागच उदाहरण दिलं तसं तुमच्या घरामध्ये चोरी झालेली आणि तुम्ही गल्लीमध्ये उभे राहून बोंबा मारायला, कोणीतरी विचारते की अरे जाऊन पोलीसमध्ये कंप्लेंट कर ना, तर तुमचं म्हणणं नाही नाही मी नालायक आहे का, मी मूर्ख आहे का, पोलिसांना गरज असेल तर पोलिसांनी यावं, तपास करून घ्यावा, मी काय पोलिसांकडे जाणारच नाही, मी आपलं गल्लीतच ओरडाओरडी करत बसणार. ही तशी मानसिक. तुम्ही बिहारमध्ये यात्रा काढली आणि आरडाओरडा करायला लागलात तुम्ही. प्रत्यक्षामध्ये निवडणूक आयोगाची जी सगळी प्रक्रिया चालू आहे मतदार याद्यांच्या पुनरीक्षणाची, सगळी परीक्षणाची, तिथं जाऊन प्रत्यक्ष त्या त्या प्रत्यक्ष वॉर्डामध्ये जाऊन नाव नोंदवा ना, ज्यांचे नावं सुटलेले आहेत किंवा जे मृत घोषित झालेत पण ते आहेत, जिवंत आहेत, तर असं सगळे आक्षेप तिथं घ्या आणि विषय मिटवा. पण नाही. आणि त्याचं सगळ्यात म्हणजे कळस म्हणजे आईवरून शिवी देणे. आता दुसरी जी अपेक्षा होती की झालं जे झालं ते झाल्याच्या नंतर तातडीनं सर्वोच्च नेत्यांनी ज्या म्हणजे जसं रमेश बिधुडींनी त्याचा वारंवार उल्लेख करतात हे की त्यांना बोलल्याच्या नंतर राजनाथ सिंगनी त्यांनी भर ह्याच्यामध्ये त्याला त्याचं खंडन केलं, माफी मागितली, भर संसदेमधली गोष्ट आहे. म्हणजे हे जेव्हा सत्ताधाऱ्यांकडून घडतं तेव्हा त्यांनी त्याच्यावरची जी त्यांची कृती आहे तशी कृती इथं काही दिसत नाहीये. उलट तुम्ही त्याला प्रोत्साहन द्यायला लागलात आणि ते कमी पडलं म्हणून की काय त्याचं समर्थन करणारे त्यांचे जे प्रवक्ते आणि त्यांचे मी पाठीराखे हे बुद्धिवंत विचारवंत पाहतो आणि कळत नाही की ह्यांना काय करावं, की इतकी कशी काय ह्यांचं सगळं तारतम्य, सगळा विवेक हरवून गेलेला आहे. जर अशा पद्धतीनं घाणेरड्या भाषेमध्ये तुम्ही बोलत असाल, ज्यांच्या आईचं निधन झालेलं आहे, इतक्या मोठ्या पदावर बसलेली ती व्यक्ती आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलेली ती व्यक्ती आहे, इकडं तुम्हाला जातीय जनगणनेचा विषय आम्हीच कसा लावून धरला आणि कसं सरकारने ऐकायला लावलं आणि प्रत्येकाला जात क्या आहे तुम्ही विचारता तेव्हा कोण जात हो, हे सगळं समोर असताना एक ओबीसी सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्ती आत्ता प्रत्यक्ष सलग 11 वर्ष पंतप्रधान पदावरती बसलेला आहे आणि त्याच्या आईच्या बाबतीमध्ये तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य करता. म्हणजे ही जी मानसिकता आहे ना, ही म्हणजे काय सांगावं काही कळायला मार्ग नाही त्याच्यामध्ये. आत्ता उपराष्ट्रपती पदाचा व्यक्ती पण त्यांनी एक मागासवर्गीय समोर आणून प्रत्यक्ष उभा केलाय, मग त्याला काउंटर करायला, त्याच्या विरुद्ध लढायला तुम्हाला पण अशा पद्धतीचा व्यक्ती का नाही सापडला किंवा अल्पसंख्याक व्यक्ती का नाही सापडला एखादा? तुम्ही ज्या अल्पसंख्याकाच्या नावानं नेहमी तुणतुणं वाजवता, तुमची कृती काही दिसत नाही ना. तुम्ही मल्लिकार्जुन खडगेंना Congress चा अध्यक्ष केलं दलित असताना, हे बरोबर आहे, दुसरीकडून त्यांना काहीच अधिकार ठेवलेला नाहीये. स्वतः मल्लिकार्जुन खडगे यांचं वाक्य एक कर्नाटकच्या प्रकरणात वो हायकमांड डिसिजन लेगा. आता हायकमांड म्हणजे कोण आहे? तुम्ही स्वतः पक्षाचे अध्यक्ष आहात, एक साधं वाक्य ते म्हणू शकले असते. किती की या संदर्भामध्ये पक्ष निर्णय घेईल, कार्यकारिणी सदस्य निर्णय घेतील, कार्यकारिणी निर्णय घेईल, असं काहीतरी गोलमाल उत्तर द्यायचं ना पॉलिसीबाज.
नकळतपणे तुमच्या तोंडून जे शब्द आलेला आहे की हायकमांड डिसिजन लेगा, म्हणजे ह्याचा अर्थ असा की राहुल गांधी, राहुल, प्रियंका आणि सोनिया ह्याच्या पलीकडे तुमचे हायकमांड जात नाही. त्या घराण्याचे तुम्ही कसे काय म्हणता येईल त्याला लाचार आहेत, त्याच्या दारात बसून जसं एखादं कुत्रं बसावं दरवाजामध्ये. DK शिवकुमारांचं वाक्य हे की मी निष्ठावान कसा आहे आणि ते घराणे मला देव कसं आहे आणि काय, त्यांचेच वाक्य आहेत हे सगळे. म्हणजे ही जी लाचारी, आणि तुम्हीच जेव्हा प्रत्यक्ष असं नेतृत्व ज्याच्या पाशी सगळे लाचार आहेत ते जेव्हा वाटेल तशी भाषा वापरतं, त्याचा परिणाम म्हणजे तो जो कार्यकर्ता असतो तो पण आई माईवरून शिवी द्यायला समोर येतो. त्याचा दोष नाहीये, दोष ह्या सगळ्या नेतृत्वाचा आणि तुम्ही जी संस्कृती उभी केली त्याचा आहे. उसंतवाणी मोहब्बत नावे मांडून दुकान विषारी सामान ठेवले का. मोदींच्या आईला देऊन या शिव्या प्रचाराच्या ओव्या काँग्रेसींच्या. काँग्रेसी तमाशा ऐसा बिहारात प्रचाराची वात पेटलेली. वोट चोरी केली खूप सारी बोंब, परी नाही कोंब उगवला. मतदार यादी स्वच्छ होई सारी सामान्य बिहारी सुखावला. राहुल तेजस्वी केली त्यांनी यात्रा काहीच ना मात्रा प्रभावाची. कांत विकृतीची हद्द झाली नवी, आईवर शिवी हासडून, आईवर शिवी हासडून. पंतप्रधानांच्या आईच्या नावानं शिव्या देऊन ज्या घाणेरड्या मानसिकतेचं दर्शन ह्या Congress कार्यकर्त्यांनी बिहारमध्ये घडवलेलं आहे त्याला प्रत्यक्ष बिहारी मतदार तर सणसणीत उत्तर देईलच, तो नाही मुद्दा. मुद्दा ह्या संपूर्ण राजकीय संस्कृतीचा आहे की तुम्ही कशा पद्धतीची भाषा वापरायला. राहुल गांधी जाहीरपणे नरेंद्र सरेंडर सारखी भाषा वापरतो. उसने फोन किया, ये बोले बंद कर दे, 5 दिन में 5 घंटे में. ही काय भाषा आहे? प्रत्यक्ष संसदेमध्ये सुद्धा बोलताना वाटेल तशा पद्धतीनं राहुल गांधी बोलतात. टी शर्ट काय, पॅन्ट काय, हवं तसं ड्रेसिंग घालतात. वक्फवरती मतदान करायची वेळ आली तेव्हा रात्रीची वेळ होती, ते नाईट पॅन्टवरती नाईट सूटवरती येऊन त्यांनी वोटिंग केलेली, मतदान केलं. तुम्हाला काही त्याचं गांभीर्यच नाहीये संसदेचं, संसदीय प्रक्रियेचं आणि सार्वजनिक ठिकाणी बोलण्याचं. काहीच आचपेच नाहीये, काहीच किमान विवेक नाहीये. जर आपल्याकडं फार इरसाल अशी म्हण आहे, वरमाय शिंदळ तर वराडींचं कासं, तशा पद्धतीचे. इथं हा प्रत्यक्ष नेता हायकमांड मल्लिकार्जुन खडगेच्या भाषेत, त्याचीच जर भाषा अशी घाणेरडी, असभ्य, असंसदीय आणि विवेक पूर्णपणे हरवलेली जर असेल तर बाकी कार्यकर्त्यांना बोलण्यामध्ये काय मतलब आहे? आणि ते बाकीचे सगळे त्यांचे प्रवक्ते ज्या पद्धतीने ते घाणेरडे असं त्याचं हे करतात. एक तर इतकं उदाहरण विलक्षण आहे ना, म्हणजे यांची संस्कृती कशी आहे, जेव्हा मोदी अजून पंतप्रधान झालेही नव्हते, मनमोहन सिंग सरकारचा जो अध्यादेश आहे, जो राहुल गांधींनी टराटरा फाडला, ते येऊन फाडण्याच्या आधी त्यांचे प्रवक्ते अजय माकन जे बोलत होते, राहुल गांधी आले, टराटरा ते फाडलं, काय बोलायचं ते बोललं, निघून गेले. नंतर अजय माकनला नेमकं उलट्या पातळीवरती त्याचं समर्थन करायची वेळ आली. तिची तारेवरची कसरत सगळ्यांनी बघितली की 10 मिनिटं आधी तुम्ही काय बोलत होते, तुमचा नेता येतो, वाटेल तसं वागतो, निघून जातो आणि मग परत तुम्हाला कोलांट्या उड्या मारत बसावं लागतं. राहुल गांधींच्या नेतृत्वाचीच ही समस्या आहे आणि जोपर्यंत हे त्यांचे कार्यकर्ते आणि कार्यकारिणी सदस्य याच्यावरती काही एक स्पष्ट भूमिका घेत नाहीत तोपर्यंत ह्याचे अतिशय वाईट परिणाम Congress ला, इंडी आघाडीला भोगावेच लागतील आणि त्याचा फायदा सत्ताधारी घेणार, त्याच्यात काही वाद नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.